सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग दहावी नंतर स्टेट बोर्ड सह जेई नीट सीईटी इंटिग्रेटेड बॅच सुरू हैदराबाद चेन्नई मुंबई कोटा येथील तज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन डिजिटल स्मार्ट बोर्ड सह एसी क्लासरूम सहा वर्षांची यशस्वी परंपरा आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश पत्ता इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज वाडी उमरमळा मुंबई संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आज़ सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका